ते येणारे नाही आहे त्यांना आम्ही घेणारे नाही राज ठाकरे येण्यामुळं बीजेपीचं बाहेरच्या राज्यामध्ये नुकसान होऊ शकतं राज ठाकरे राज ठाकरेंना नाही मला वाटतं की राज ठाकरे आमच्या महायुतीमध्ये येणार नाही आहे आणि ते येणारे नाही आहे त्यांना आम्ही घेणारे नाही आहे त्यामुळं राज ठाकरे येथील असं वाटत नाही आहे आणि राज ठाकरे येण्यामुळं बीजेपीचं बाहेरच्या राज्यामध्ये नुकसान होऊ शकतं त्यामुळं राज ठाकरे यांनी घेतलेल्या ज्या भूमिका उत्तर भारतीयांना विरोध आहे मुस्लिमांना विरोध आहे अशा भूमिका घेतलेल्या असल्यामुळं एक तर ने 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 ते शिवसेनेतून बाहेर निघाल्यानंतर त्याने जो फ्लॅग बनवला होता त्याच्यामध्ये ते निळा रंग होता हिरवा रंग होता भगवा रंग होता पण नंतर त्यांनी सगळे रंग बदललेले आहे त्यामुळे त्यांना रंग बदलवण्याची त्यांना आदत आहे असं म्हणता येणार नाही परंतु आता ते हिंदुत्वाचा बुरखा घेऊन ते आता मैदानात उतरलेले आहेत राज ठाकरे एक महाराष्ट्रातले नामवंत असे नेते आहेत अत्यंत चांगले प्रय व्यक्ती आहेत बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार तर था। उद्धव ठाकरे आहेतच आहेत पण राज ठाकरे सुद्धा त्यांचे वारसदार आहेत आणि त्यामुळं ते, ते इथेलास मला वाटत नाही आहे आणि ते अजून काय त्याचा निर्णय झालेला नाही आहे पण माझा काही ते व्यक्तिगत ज्ञानाविरुद्ध नाही आहे माझं आणि त्यांचं त्या दुश्मनी अजिबात नाही आहे तर ते महाराष्ट्रातले नेते आहेत ते आमचे भारतीय सिटीझन आहेत त्यामुळं असा विरोध करण्याची भूमिका माझी अजिबात नाही आहे वैचारिक भूमिका म्हणून माझा त्याला विरोध आहे